माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले होते. पथकातील अधिकारी आणि अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव यांना इसम नामे जोसेस तेजाळे यांच्याकडे प्राणघातक हत्यार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावले होते. नमूद आरोपी जोसेस भालचंद्र तेजाळे, वय चौतीस वर्ष, धंदा खाजगी नोकरी, राहणार रूम नंबर एकशे तीन, Rama apartment, happy home colony, Tulshi eye हॉस्पिटलजवळ, पौर्णिमा बस स्टॉप, नाशिक हा संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंगचे मैदान, मुंबई नाका, नाशिक येथे मिळून आल्याने त्यास साडेतीन वाजेच्या दरम्यान ताब्यात घेण्यात आले. सदरचा इसम हा काहीतरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्तूल, एक जिवंत काडतूस, एक धारदार कोयता जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून एकूण एक लाख अकरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपी याने माननीय पोलीस आयुक्त सो नाशिक शहर यांच्या महाराष्ट्र पोलीस कायदा सन एकोणावीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस एक तीन अन्वये नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले म्हणून त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त सो माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त सो गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके सहाय्यक पोलीस अंमलदार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रिटेक स पो आ गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चौहान, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव, म स पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप आणि सविता कदम यांनीही केलेली आहे.